नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑर्बिट फार्मिंगच्या ऑर्बिट ज्ञान ह्या सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. तर हे किर्लोस्करचं आठ एच पीचं वीडर आहे, जे आपण पॉवर वीडिंग ह्या मशीनद्वारे करू शकतो, ज्याच्यात आपली कपाशी किंवा बागांमधली आंतरमशागत असते ती आपण या मशीनद्वारे करू शकतो. तर या मशीनला जसं तुम्ही बघू शकता की आपल्या मागच्या ट्युटोरियलमध्ये आपण बघितलं की त्याला इंटिग्रेटेड म्हणजे दोन्ही म्हणून एकच क्लच असा क्लच दिलेला होता. तर या मशीनला दोन वेगवेगळे दिलेले आहे. तर हा एमर्जन्सी ब्रेक म्हणतो आपण याला, जे की असा हातात दाबून आपल्याला मशीन चालवावं लागतं. कदा यदा कदाचित जर आपल्या संग काही दुर्घटना घडली, आपला हात यावरून सुटला तर मशीन आपोआप बंद होऊन जातं. आणि हा आपला क्लच दिलेला आहे. हा क्लच जवळपास सगळा सेम जसा ऑपरेट होतो, जसा आपल्या बाईकला क्लच असतो, आपल्या गाडीला क्लच असतो, त्यानुसारच हा ऑपरेट होतो. हा क्लच दाबल्यानंतर आपण गिअर टाकू शकतो आणि परत सोडून आपलं मशीन पुढे चालू शकतो. अशाच प्रकारचे नवनवीन शेतीविषयक मशिनरींचं ज्ञान घेण्यासाठी आपण ऑर्बिट फार्मिंगच्या पेजला फॉलो करू शकता, लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि शेअर करू शकता.